आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पटेल साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय ही पक्ष जरा संधी देईल तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा बी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढं काही संधी सापडली तर आपण निश्चित करू तर पक्षामध्ये चुका दक्षिणेमध्ये पण शिंदे साहेबांनी जसं इच्छा व्यक्त केली होती मी इच्छा व्यक्त केली होती अजून अनेक लोक होते त्यांची इच्छा होती म्हणून लढवायची पक्षाने मला संधी दिली तसं लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्तीपर्यंत मार्ग देत नाही आज आमच्या या परिसरामध्ये असलेला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटतं की मी निवडणूक मला संधी आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला राऊरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे कोपरगावला गुजरात एवढा क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय कोणावर लादत नाही स्वतःला पण यदा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचं समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या त्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो हो दोन्हीकडून कुठेही मला समज मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं समजा आता राऊरीमध्ये खडिले साहेब रा आमचे आहेत मग तिथं सत्यजित कदम काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे मतदार समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडिली आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं <laughs> संगमनेर संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला कि समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हण तसं करू